नाही नाही, बरोबर. मी आता खारघरला आली आहे. आता राधाकृष्णाचं मंदिर झालं आहे, इस्कॉन खारघरमध्ये, नवी मुंबई. बापरे, गर्दी बघून तर मी तर, तुम्ही बघू शकता, मी तुम्हालाही दाखवते, माझ्यासोबत आहे. तुम्ही पाहू शकता ही गर्दी. तुम्ही बघू शकता ही गर्दी किती आहे. शक्यच नाही आज तर आज जाणं. बघू शकता, मी आली आहे आता, पण एवढ्या गर्दीमुळं तर इम्पॉसिबल आहे आज जाणं. खूप इच्छा होती अशी आत जाऊन दर्शन करायची, पण मला तर इम्पॉसिबल म्हणजे इम्पॉसिबलच आहे, जाऊ शकत नाही. तुम्ही बघितली असेल गर्दी किती आहे. तर एवढं काय नाही, येऊयात परत. खास इस्कॉनला येण्यासाठी खूप दिवसापासून मी वेट करत होती, पण ते तर काय, ते बोलतात ना, काय नशीबच नाही होतं, असं काय नाही, तर परतही येऊ शकते मी. तुम्ही जर गर्दी बघू शकतात किती गर्दी आहे, बापरे. खूप छान मंदिर आहे. आताच ओपनिंग झाली होती त्याची. तर आता आम्ही चाललोय परत घरी. गर्दी बघूनच आम्ही म्हणलो नको आज जायला, परत कधीतरी येऊया. तसं आम्ही दोघं गेलो असतो, पण सारांश लहान आहे ना, त्याला नाही जमणार एवढ्या गर्दीत, उगेच कशाला रडन वगैरे, त्याच्यासाठी मग.
तर चला, आजचं काय आपलं पोपटच झालाय. तर आम्ही आता आलो होतो इस्कॉनला, खारघरमध्ये, नवी मुंबईला. आताच ओपनिंग झाली आहे, तर यायचंच होतं, पण ती गर्दी बघून तर आम्ही काय आत गेलो नाही, कारण की आपल्यासोबत सारांशी होता, तर उगाच रडला वगैरे असतं, त्याच्यासाठी मी तर काय आत गेली नाही. पण असं काय नाही, परत येऊया दर्शन करायला, आजच तर नेम नाही आहे. तर आता आम्ही चाललो आहेत बेलापूरला. बेलापूरला कुठे चालली हेही मी तुम्हाला दाखवते. तर चला, मी बेलापूरला आली आहे. किती छान व्ह्यू वाटतोय ना हा. खास मी यासाठी तिकडे आले होते आज. नवी मुंबई महानगरपालिका. खूप छान वाटतं असं काहीतरी बघितल्यावर. आता आपला सारांश झोपला होता, आता उठलाय. तर आता आली आहे घरी, मस्त फ्रेश वगैरे झाली आहे. तर गेली होती खारघरला, तुम्हाला तर बघ, तुम्ही तर पाहिलंच. तर आता चालली हॉटेलला मस्त जेवण करायला, तर तुम्हाला मी दाखवते. तर चला. चल वरती. तुम्ही बघू शकता, आता आम्ही सह्याद्री थाटमध्ये आलोय. छान आहे हॉटेल. पहिली मी आली होती, परत एकदा व्हिजिट करायला आली आहे. सगळं झालंय. तुम्ही बघू शकता आपला सारांश काय करतोय. सारांश. बलून काय? बलून. मस्त बलून सोबत खेळतोय. तर चला, जेवण झालंय. इथं आलो होतो सह्याद्री हॉटेलमध्ये, जेवण वगैरे सगळं झालंय. आता चाललोय घरी. तर आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नव्यानं भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.